तुम्ही हळूहळू मुली इग्नोर करायला चालू करताना मुलं त्यात इतकी फ्रस्ट्रेट होऊन जातात. काही काही लोक मुलं सहन नाही होत, ती चुकीचे डिसिजन घेतात.
की आपल्याला माहिती आहे बाबा आपली गर्लफ्रेंड जाते आपल्याला सोडून, तरी पण आपण लास्ट पर्यंत तिला खेचायचा प्रयत्न करतोच. तिला निभवायची ती निभवते, तिला राहायची ती जाते.
जर मुलग्याने बोलला ना की मला तुझ्या बरोबर नाही राहायचं तर मुलगा चुकीचा. आणि जेव्हा मुलगी बोलली तर त्याच्या घरचा डिसिजन.
तर मुलींना एक बोलणं आहे माझं की प्रत्येक मुलं सारखी नसतात आणि प्रत्येक मुलगी धोका देणारी नसते.
राम राम bhavkey, पुन्हा एकदा स्वागत तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे bhavkey. मित्रांनो, प्रत्येक मुलीला अनुभव असतो तिच्या इंस्टाग्राममध्ये डीएम करणाऱ्या मुलांचा, तिच्या सतत मागे मागे करणाऱ्या मुलांचा आणि तिला कुठेही भेटून प्रपोज करणाऱ्या मुलांचा. पण ह्यावरती मुलांचं नेमकं काय मत आहे, मुलांनी मुलींच्या मागे करावं की नाही हे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तयार आहात? चला तर मग. पहिला पर्सनल प्रश्न विचारतो तुला, अं, मुलींबद्दलचा कसा अनुभव आहे तुझा?
आतापर्यंत मी दोन तीन मुलींना प्रपोज केला, त्या माझ्या लाईफमध्ये आल्या, पण आता त्या चार ते पाच महिने म्हणजे relationship ठेवून काय माहित नाही अचानक सोडूनच गेल्या त्या.
मुली तर अशा फार म्हणजे माझ्या मैत्रिणी होत्या, पण असा वाईट एक्सपिरियन्स असा कधी काय झाला नाही अजूनपर्यंत.
असं खूप नाही पण नाही म्हणतात ना एक खरं प्रेम असतं, त्या गोष्टींसाठी मी म्हणजे खूप केलंय त्या गोष्टींसाठी आणि खूप फेस पण केलंय त्या गोष्टींमध्ये.
अं, अच्छा मित्रा, मुलींबद्दलचा वाईट अनुभव काय आहे तुला?
मला तर चांगलीच भेटली होती. आपण तर फ्युचरच्या हिशोबाने त्यांच्यासोबत चालत होतो, आता त्या कोणत्या हिशोबाने चालत होते आपल्याला काय माहित नाही बाई. आता जोपर्यंत मी तर त्यांच्यासोबत होतो तोपर्यंत ते मला तर चांगलेच वाटले होते. त्यानंतर मग काय माहित नाही बाई. नंतर मग फोन बंद, मेसेजवर थोडा टायमिंग, हा सतत त्यांना माहिती त्यांच्यावरती काय, त्यांना कोण दुसरा भेटला का काय माहित नाही बाई आपल्याला.
अचानक
हे बघा, आधी आपण प्रपोज करतात, ते लोक हो बोलतात, मग आपण रिलेशन मध्ये एक दोन वर्षे राहतात, मग तुमचा आणि माझा डिसाईड झाला की आता आपण लग्न करायचं, ओके. त्यानंतर आपण आपल्या घरी बोलतात, ते काय बोलणार, माझ्या घरचे ऐकत नाही. मग मी काय करायचं, मी तर शेवटी प्रेम केला, तुम्ही पण केला. मग एक वर्षानं कळाला की आपल्या घरचे मानणं नाही, ठीक आहे चला, त्यांनी नकार दिला, तुम्ही तर माझ्या बरोबर आहे ना, मग तुम्ही तर स्वीकार केला पाहिजे.
म्हणजे रिसेंटलाच सीन आहे माझा. माझ्यासोबत असं झालं की जेव्हा तिचा स्ट्रगलचा काळ होता तेव्हा मी तिच्यासोबत खंबीरपणे उभा राहिलो आणि जेव्हा मला तिची जास्त गरज होती त्या काळात ती मला सोडून गेली. म्हणजे अजून पण त्या गोष्टीची मला खूप खंत आहे की मला ज्यावेळी सर्वात जास्त गरज होती तिची त्यावेळेला ती मला सोडून गेली. की माझ्यासोबत झालं काय हे मला कळलंच नाही. मग मुलींचं कसं आहे, मुली काय करतात की सरळ नाही बोलत नाही मुलाला एखाद्या, मुली हळूहळू हळूहळू नाही का सायलेंट किलिंग बोलतात, तो प्रकार करतात. माझ्यासोबत पण तसंच झालं, हळूहळू चॅट्स बंद झाले, कॉल यायचे बंद झाले. नंतर मी फोन करायला लागलो, विचारायला लागलो मेसेज काय झालंय, काय प्रॉब्लेम आहे, बोलून आपण सॉर्ट आउट करूया. काहीच रिप्लाय नाही, काहीच फोनचे कॉल आन्सर्स नाही. आणि या गोष्टी एका मुलाला किती त्रास देतात ना ते फक्त मुलांनाच माहिती आहे.
की म्हणजे मुलींचे असे काही काय चुकीचे स्वभाव आहेत तुला असं वाटतं की ह्या मुली सर्रासपणे मुलांसोबत करतात?
इग्नोरन्स करतात ते लोक. जेव्हा कोण दुसरा रिलेशनमध्ये असून कोण दुसरा आवडायला लागला की ती मग ती त्याला रि- हे करायला लागते, खूप रिजेक्ट करते, इथे नाही तिथे ना, फोन फोन कॉल की कुठे आहे काय आहे त्या मुलाच्या मागे.
हा. हा.
मग ते आपल्याला मला नाही जमत. काय असेल ते बाबा क्लिअर राहा आपलं, हा ना, बस तेवढं.
Yes or no whatever.
Yes sir, whatever जे असेल ते चांगलं बाबा, तुम्ही सोबत राहायचं मग सोबत चांगलंपणे राहा.
हा
उगाच चीट नका करू बाबा कोणाला प्लीज.
तुम्हाला मी आवडत असेल ना आवडत असेल तुम्ही मला सोडून जाता, ह्याचं मला दुःख नाही. पण भाई मला जसं तुम्ही आता फसवताय ना असं तुम्ही दुसऱ्याला फसवू नका की जेणेकरून मी तुम्हाला आता समजून घेतोय, मी तुम्हाला सांगितलं एवढ्या गोष्टी.
वाईट वागण्यामध्ये सर्वात मोठं आहे ना, मी जे तुम्हाला आत्ताच सांगितलं की सायलेंट किलिंग, की बोलणं बंद करणं, हळूहळू इग्नोर करणं त्या मुलाला. मग हळूहळू ती उत्तरच देत नाही की मला तुझ्यासोबत राहायचं आणि तू डायरेक्टली बोल, डायरेक्टली या गोष्टी फेस कर. जर तू त्या मुलासोबत एक कमिटमेंट दिली आहेस की मी तुझ्यासोबत यायला तयार आहे, तर ही कमेंट तशीच ठेव. मग तसं उत्तर पण तू दे की मला नाही यायचं तुझ्यासोबत, मला नाही जमत आहे. मग त्या मुलाला तो त्रास नाही होणार, तो त्या गोष्टींमध्ये अडकून नाही राहणार. तुम्ही हळूहळू मुली इग्नोर करायला चालू करताना मुलं त्यात इतकी फ्रस्ट्रेट होऊन जातात. काय काही लोक मुलं सहन नाही होत, ती चुकीचे डिसिजन घेतात, काय काय वेगळ्या मार्गाला लागतात, जसं की नशेच्या मार्गाला जातात मुलं. आणि हा खूप मोठा त्रास आहे आणि हीच खूप मोठी वाईट गोष्ट आहे जी मुली करतात, सायलेंट किलिंग. मुली मुलांना बोलतात की अरे मी या फ्रेंड सोबत आहे, त्या फ्रेंड सोबत आहे, तर मुलं बोलतात की ह्याच्यासोबत जाऊ नको, त्यासोबत जाऊ नको. त्या मुलींना काय वाटतं की हा मला दाबून ठेवतोय, जबरदस्ती करतोय माझ्यावर, की ह्याच्या बोलण्याप्रमाणे मी वागलं पाहिजे. तर तशा त्या गोष्टी नाही आहेत. एका मुलालाच माहित असतं समोरच्या मुलाच्या मनात काय विचार आहे.
पण माझा एक प्रश्न आहे आता या सगळ्यावरती. आपण आपण बोलतो की मुली चुकीच्या आहेत, मुलींचा स्वभाव चुकीचा आहे, मुली हे करतात, मुलींकडे ऑप्शन असतात, हे सगळं मुलांना माहिती असतं. मग मुलं का मागे मागे करतात मुलींच्या?
सगळ्यांचेच केसेस असे की आपल्याला माहिती आहे आपली गर्लफ्रेंड जाते आपल्याला सोडून, तरी पण आपण लास्ट पर्यंत तिला खेचायचा प्रयत्न करतोच. तिला निभवायची ती निभवते, तिला जायची ती जाते. प्रेम माणसाला काय करायला लावतं. <laughs> प्रेमात प्रेम आंधळा असतं.
प्रेम आंधळ असतं बोलतात.
प्रेम कुठेही काय करू शकता माणसाला बाबा.
बरोबर.
लोक जीव देतात आपल्याला, मला ते नाही पटत.
हा. हा.
स्वतःच्या आईबापाला पहिलं बघा, उगाच मुलीच्या मागे लागू नका.
बरोबर.
का जी जी आपल्या नशिबात आहे ती बरोबर येईल आपल्याकडे, बाकीचं काय नका. बाकी तुम्ही तुमच्या वे मध्ये चालत राहा बस.
हम्म.
जर मुलग्याने बोलला ना की मला तुझ्या बरोबर नाही राहायचं तर मुलगा चुकीचा. आज जेव्हा मुलगी बोलली तर त्याच्या घरचा डिसिजन.
हे खूप महत्वाचं वाक्य आहे.
कारण की माझ्या जनरेशनमध्ये या गोष्टी नाहीत आणि आत्ताच्या जेन झी ज्या बोलतात त्या जनरेशनमध्ये हा प्रकार खूप वाढलाय की मुलं नुसतं प्रत्येक मुलगी आहे नाही ती आहे ती आहे ती आहे. आणि ह्याच्यात मुलांचं काय नसतं, ह्यांना काय बस टाइमपास करायचा आहे. खरं प्रेम ह्यांनी केलं नाही. आत्ताच्या जनरेशनला माहित नाही खरं प्रेम काय. परत जर झालं तर त्यातनं बाहेर काय निघणं ना ते मला विचारा तुम्ही. आज मी त्या गोष्टी फेस करतोय, अजून सुद्धा मी ती गोष्ट फेस करतोय. मुलींना एक सांगणं की मुली बोलतात ना प्रत्येक मुलं तुम्ही सारखी असता, तर मुलींना एक बोलणं आहे माझं की प्रत्येक मुलं सारखी नसतात आणि प्रत्येक मुलगी धोका देणारी नसते, हे त्यांनी समजून घ्यावं या गोष्टी.
हे व्यक्तिशः आहे ना, मुलगी सगळे सेम असतात ना मुलं सगळी सेम असतात. मेन आपल्या वयाची जी मुलं आहेत, जी कुवारी मुलं आहेत आपल्या तुझ्या माझ्यासारखी, त्यांनी कुठल्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे?
मला तरी असं वाटतं की मुलांनी पहिलं स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या आणि जे काय ते मुलीच्या पाठी आयुष्य घालू नका. आपल्या आईबापाकडे बघा, कुठून आपण कुठून कसं काय वर आलोय आपण. करिअर बघा आणि मग मुलीकडे जा.
त्यांना मी एकच सांगतो, उगाच त्या गोष्टींमध्ये अडकून राहू नका, त्यातून बाहेर निघा. आपली जिथे रिस्पेक्ट नाही तिथे आपण उभं राहायचं नाही. या गोष्टीतनं बाहेर पडा आणि करिअरवर फोकस करा आणि करिअर इतकं चांगलं बनवून घ्या की या गोष्टींची तुम्हाला गरज नाही लागणार किंवा तुमचे इतर विचार डोक्यात येत नाही.
आजच्या या दोन हजार चोवीस मध्ये सर्वांना माहित आहे की तू पण रॉंग आहे, मी पण रॉंग आहे. नंतरच्या नंतर बघू आपण पुढे काय हो. त्यांना सर्व प्लॅनिंग आधीच माहित असते. पण लोकांना कसं आहे, ही नाही तर ती.
तर मित्रांनो, आत्ताच आपण सर्व मुलांची मतं ऐकली. व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू हा की मुलांनी मुलींच्या मागे मागे करणं जरा कमी केलं पाहिजे, जेणेकरून त्यांना स्वतःला आणि मुलींना त्याचा त्रास कमी होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका. bhavkey या युट्यूब चॅनलला अशा नवनवीन विषयांसाठी सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी फार महत्वाचा आहे. तोपर्यंत राम राम.